नुकत्याच नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शिरोळ विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून श्री राहुल आवाडे हे भरघोस मतांनी निवडून आले आहेत. तसेच महाराष्ट्र राज्य जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या सदस्यपदी माननीय रावसाहेब जिनगोंडा पाटील यांची निवड झाली आहे. त्याबद्दल दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने त्यांचा भव्य जाहीर सत्कार सोहळा श्री अतिशय क्षेत्र कुंजवन उदगाव येथे रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष माननीय भालचंद्र पाटील यांनी केले आहे.